नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी बनवणार आहे कढीपत्त्याची चटणी. तर इथं कढीपत्ता मी आता पाऊस आहे, कढीपत्ता छान असा फुटलेला आहे, मी धुवून आणलेला आहे आणि ओल्या कॉटनच्या कपड्यानं पुसून पण घेतलेला आहे. थोडासा लसूण घेतला आहे, एक प्लेट शेंगा घेतलेल्या आहे. त्या शेंगा आपल्या घरच्या आहेत, त्या फोडून घेतल्या, त्याच्यामुळे लहान आहे त्या. तर आपण आता अगोदर शेंगा भाजून घेऊया. तर शेंगा भाजण्यासाठी मी थोडंसं तेल ओतून घेतलेलं आहे. तर या तेलामध्ये मी शेंगा टाकून घेतले ते. तर आपल्याला चांगल्या शेंगा कडक अशा भाजून घ्यायच्या त्या तेलामध्ये. तर लसूण पण मी त्याच्यासोबतच तळण्यासाठी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे कच्चा राहणार नाही, शेंगाबरोबर कडक असा होईल म्हणून टाकलाय. तर बघा, ह्याला चांगलं पाच मिनिटं तर शेंगा भाजायला लागते, त्या वेळ लागतंय आणि आपल्याला कडक अशा कुरकुरीत शेंगदाणे करायचे ते, त्यासाठी मी चांगलं तळून घ्यायला लागले तेलामध्ये. तर कढीपत्ता बघा आमटीत टाकला तर उकळून उकळून मेला म्हणते ती, त्याला साईडला काढून ठेवते ती, खाल्ला जात नाही. केसासाठी सुद्धा बाया बऱ्याच बाया काय करते त्या खोबरेल तेलामध्ये कडवून केसाला लावते ती. मग त्याच्याऐवजी मी काय म्हणते, आज चटणी बनवावी, म्हणजे पोटात जाते आपल्या. कढीपत्ता आपल्या शरीरासाठी चांगला आहे, खाल्ला जात नाही. मग अशा पद्धतीने तर कढीपत्ता आपला खाल्ला जाईल, म्हणून आज शेंग कढीपत्त्याची चटणी बनवायला लागली मी. तर बघा, शेंगा लसूण चांगला फ्राय झालेला आहे. मी आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आपल्याला अगोदर असा कढीपत्ता काढून घ्यायचा आहे, ह्याच्या काड्या साईडला ठेवायच्या त्या, फक्त आपल्याला पानं वापरायची आहेत ह्याची. तर आता ही कढीपत्ता मी तेल ओतले, तेलामध्ये टाकून घेते. आता हे छान असं आपल्याला कडक करायचं आहे कढीपत्ता, पण मऊ ठेवायचा नाही अजिबात. तर बघा, हे छान असा कडक झालाय, ह्याचा आवाज पण बघा कसा येतोय. आपल्याला मऊ ठेवायचं नाही साधाळल्यासारखं, एकदम कडक असा कढीपत्ता मी केलेला आहे, तेलात तळलेला आहे. हे आता साईडला काढून घेते. शेंगावरच काढलाय, शेंगा पण तोपर्यंत थंड झालेल्या आहे त्या. तर आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते बारीक करण्यासाठी. हे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचंय आणि चटणी आपल्या आवडीनुसार टाकायची, एक चमचा दोन चमचा. लहान मुलं आहे ती का मोठी खाणार आहे ती, त्याच्या अंदाजाने चटणी वापरायची. मी दोन चमचे चटणी वापरली. आता छान असं याला बारीक करून घेते. तर बघा, अशी मी जाडसर चटणी वाटून घेतली, थोडंसं मिक्सर फिरवलाय आणि कढीपत्ता एकदम छान असा कडक झाल्यामुळं कढीपत्ता छान बारीक झालेला आहे. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर अशा पद्धतीने आज मी कढीपत्त्याची चटणी बनवून घेतली आहे. तुम्हीही करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.